हॅलो, नमस्ते. कशा आहात सगळे? मस्त ना? मस्तच राहा. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदाचा व आरोग्यदायी जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना. आणि आता वाजले दुपारचे 2:15 आणि माझी झोप वगैरे झाली.
सासूबाईचं काम चालू आहे. सून झोपते आणि सासू काम करते.
तुला त्रास होतो म्हणून मग मी म्हणलं होतं तू तिकडं जाय.
त्यांना काही दुपारात झोप येत नाही म्हणून त्यांना पिस्ता दिला होता सालं काढायला. आणि हे बघा, इथं एवढा सारा पिस्ता आहे, हे स्वच्छ करायचं आहे त्यांना.
आज मला करायचे आहे ड्रायफ्रूट लड्डू.
हे बघा, इथं सामान वगैरे काढून ठेवलं आहे लड्डू बनवण्यासाठी. आणि मी इथं घेतलं आहे अक्रोड घेतले 200 ग्रॅम, 250 ग्रॅम काजू, 250 ग्रॅम बदाम, 100 ग्रॅम पिस्ता. पिस्ता तुम्हाला जास्त दिसतोय पण मी त्यातला अर्धाच यूज करणार आहे फक्त. इथं 1 किलो पेंड खजूर घेतली आहे, यातल्या बिया काढून टाकल्या. मंद आचेवरती बदाम भाजून घेऊया. हलकेसे तडकेपर्यंत भाजून घ्यायचे आपल्याला हे. आणि प्रत्येक ड्रायफ्रूट हे आपल्याला भाजूनच घ्यायचे. तुम्हाला हवं तर तुम्ही याच्यामध्ये भोपळ्याच्या बिया, मखाने, मगजबी, खोबरं, खसखस तुम्हाला जे आवडत असेल ते तुम्ही याच्यामध्ये टाकू शकता. तुम्हाला हवं तर तुम्ही हे पूर्ण ड्रायफ्रूट हे तुपामध्ये पण भाजू शकता, पण मला इथं तुपाचा अजिबात वापर करायचा नाही आहे, कारण की हे लड्डू मी फक्त माझ्या मुलासाठी बनवतीये आणि तो काही तूप वगैरे खात नाही, म्हणून मी बिना तुपाचे बनवणार आहे. इथं आपण पिस्ता भाजून घेतलाय आता थोडासा आणि आता टाकलाय अक्रोड. आता पूर्ण भाजून झालंय, याला थोडंसं थंड होऊ देऊ.
गोड आहे का? खा मग. आणि ते वांगे देऊन टाका वापस त्याला, वांगे देऊन टाका ते.
सासूबाई खाताय जांभळं. आणि हे बघा, मला पण ठेवले. तर आता आपलं पूर्ण हे थंड झालं आहे, तर एक एक करून आपल्याला मिक्सरला हे बारीक करून घ्यायचं आहे. आणि मिक्सरला बारीक करायला काही जास्त वेळ लागत नाही, तेव्हाच होतं. 2-3 वेळेस फिरून घेतलं का लगेच बारीक होतं ते. हे बघा, इथं असं झालं, दुष्काळात 13वा महिना. मिक्सर आतापर्यंत चांगलं होतं आणि चालू केलं तर लगेच तुटून माझ्या हातात आलं हे बटन. मिक्सर मात्र चालू आहे, तर डायरेक्ट आता बोरोडामधूनच चालू बंद करते. मी घाईघाईमध्ये करायला गेले आणि एक काम वाढून बसले.
मी कधी पण कामामध्ये गडबड केली ना तर मला चांगलं येतं कोणतं पण काम. आणि हे बघा, इथं अशा प्रकारे आपल्याला बारीक करायचं आहे आणि जास्त जाड पण नको आणि जास्त बारीक पण नको, अशा प्रकारे पूर्ण आपल्याला दळून घ्यायचं आहे. आता मी काजू टाकते. काजू खूप नाजूक असतात, त्याला पण आपल्याला चालू बंद चालू बंद करूनच आपल्याला बारीक करायचं आहे, जेणेकरून याचं तेल वगैरे निघायला नको. त्याच्यामुळे हे बघा, काजूला काही जास्त वेळ लागलाच नाही.
तेवढा राहू द्या आता, वाटलं मी सगळं. ते राहू द्या आता. काही नाही.
पूर्ण बारीक करून घेतलंय, छान असं मिक्स करून घेते. याच्यामध्ये खोबरं जर टाकलं ना किसून फ्राय करून तुपामध्ये तर इतकी छान टेस्ट लागते ना. आणि माझा मुलगा जिमला जातो ना तर त्याच्यामुळे त्यांनी तुपाचा आणि खोबऱ्याचा वापर काही करायचा सांगितलंच नाही याच्यामध्ये. मखाने, भोपळ्याच्या बिया वगैरे टाक म्हणे, पण मी इथं दोन दुकानामध्ये बघितलं काही भेटलंच नाही. आणि इथं कसं आहे, छोटी दुकानं असते ना, छोट्या दुकानामध्ये कोणी घेतच नाही, त्याच्यामुळे ते काही ठेवत नाही. मॉलमध्ये मोठ्या दुकानामध्ये इझिली मिळून जातं. इथं बघा, मी पेंड खजूर टाकली आहे. पेंड खजूरमध्ये पण अजिबात तुपाचा वापर केला नाही आहे. आता ही आपण छान अशी गरम करून घेऊ आणि ही आपण मिक्सरला थोडीशी बारीक करून घेणार आहे. आता गॅस बंद करून टाकते आणि थोडीशी थंड होऊ देते. तर इथं थंड झाली आपली पेंड खजूर. आणि यांनी ना कसं आहे, मिक्सर खराब होण्याची शक्यता असते, पण मी काही मिक्सरला जास्त बारीक करून घेतली नाही, फक्त हलकी हलकी अशी फिरून घेतली आहे. हे बघा, तुम्हाला हवं तर तुम्ही याच्यामध्ये एक चमचा भरून विलायची पावडर पण यूज करू शकता. तुम्हाला पेंड खजूरची क्वांटिटी अजून वाढवायची असेल तर वाढवू शकता तुम्ही. मी छान असं मिक्स करून घेतलं आहे. आता याचे लड्डू तयार करूया. जास्त जोर पण द्यायची आवश्यकता नाही, काहीच नाही. अगदी हलक्या हलक्या हाताने आपले मस्त असे लड्डू तयार होतात.
अशा प्रकारे लड्डू तयार करून घ्यायचे. आणि तुम्हाला पाहिजे तर तुम्ही छोटी साईज करा किंवा मोठी साईज करा, पण मी जास्त छोटे पण नाही आणि मोठे पण नाही, अशा प्रकारे बनवणार आहे. हे बघा आपले लड्डू.
मी काही याच्यामध्ये जास्त पिस्ता टाकला नाही, कारण की त्याला मीठ असतं ना, आपले लड्डू खारट झाले असते. मी फक्त 100 ग्रॅम पिस्त्याचाच वापर केला आहे. आणि आपण शेंगदाणे कसे चोळून घेतो हातावरती, त्याच प्रकारे पिस्ता पण चोळून घेतला होता हातावरती.
बघा आपले इथं लड्डू तयार झाले आणि मी एक खाऊन बघणार. तुम्ही खाणार का? खाणार?
एका डब्यामध्ये भरून ठेवते.
सासूबाई मला आवाज देत आहे डाळिंब तोडण्यासाठी. हे बघा आपलं डाळिंबचं झाड आणि खूप छान डाळिंब आले त्याला.
तोडू का? पडलं ना? हे बघा, हे एक. मग ते तिथंच आहे वाटतं ते.
तुम्हाला दाखवते किती डाळिंब तोडले ते. आणि बाकीचे डाळिंब आहे ना माझ्याकडून पत्रावरतीच पडले आणि जे मोठाले होते तेच पडून गेले खाली.
हे बघा, हे आहे आपल्या झाडाचे डाळिंब. वल्ले झाले ती पावसाने. खाली टाकू. ये देखो.
आता वाजले संध्याकाळचे 4:45. झाडून वगैरे घेतलं आणि भांडे पण खूप जास्त पडले होते. थोडंसं काही केलं ना भांडे खूप जास्त पडून जातात. भांडे पण घासून काढले आणि आता मी चालले कढीपत्ता आणायला. तर माझं छोटंसं झाड आहे कढीपत्त्याचं वरती. आमच्या इकडं थोडासा पाऊस पडला होता आज, जास्त काही आला नाही, फक्त थोडासा आला होता. हे बघा माझं कढीपत्त्याचं झाड आणि जास्त मोठं नाही आहे, छोटंच आहे. याचं आम्ही रोप वगैरे काही नाही, तर एक बी लावली होती कढीपत्त्याची, आत्ता लावली होती 2 महिन्यापूर्वी. तर बघा इतका छान कढीपत्ता झाला आहे. मला कशात पण टाकायचं ना तर मी विकत काही आणत नाही, हाच कढीपत्ता यूज करत असते. खाली थोडा थोडा मोठा आहे ना तर तोच मी तोडून घेते आता. आणि कढीपत्त्याला आहे ना आम्ही दही यूज करत असतो, कारण की दह्यामध्ये पाणी टाकून आणि ते कढीपत्त्याचं झाडाला टाकतो, कारण की कढीपत्ता छान होतो. मग मी कढीपत्ता डायरेक्ट तोडून नाही घेऊ लागले, तर फक्त पानं पानं घेऊ लागले. हे बघा किती छान कढीपत्ता आहे तो. आणि इकडं बघा ही कोरपड, कोरपडीचे 2 झाडं लावले आणि ही तर मला लागतेच. आणि ही तुळस आहे आणि या कुंडीमध्ये गावरान वांग्याचे झाड लावले आणि हे साईडला रानवांग्याचं झाड आहे, ते खात वगैरे नसतात, ते तसेच असतात. आणि याच्यामध्ये काशी फळाचे झाड आहे हे.
हे बघा, कॅनीमध्ये लावलं आहे ते. आणि तुमच्याकडं कुंड्या वगैरे नसेल ना, तर तुम्ही बकेटीमध्ये, फुटलेल्या बकेटीमध्ये किंवा तेलाचे कॅन कापून असं लावा. आणि चला तर आता मला इथं बनवायची कढी. अगोदर मी अर्धा चमचा मोहरी टाकली आणि नंतर 1 चमचा जिरे टाकले. आता कढीपत्ता टाकून दिला याच्यामध्ये आणि कढीपत्ता अगोदर धुवून घेतला होता बरं का. आणि नंतर कोथिंबीर टाकली, अर्धा चमचा हळद टाकून दिली आहे. छान असं मिक्स करून घ्यायचं. तुम्ही जर तूप खात असाल तर तुपामध्ये एकदा कढी बनवून बघा, खूप छान लागते. मी अगोदर लसूण, कोथिंबीर, हिरवी मिरची वाटून घेतलं होतं. नंतर त्याच्यामध्ये थोडंसं बेसन पीठ टाकलं आणि फोडणी देऊन घेतली. हे बघा, तुम्हाला दाखवते. प्रत्येकाची पद्धत ही वेगळी वेगळी असते बनवण्याची. माझी पद्धत अशी आहे म्हणून मी तुमच्यासोबत शेअर केलं. माझा पूर्ण स्वयंपाक बाकी आहे अजून करायचा. अजून पीठ पण नाही भिजवलं आहे मी. आणि आताशी नुसतं कढी झाली आहे. आता गरम गरम चपात्या करून घेते. आजचा व्हिडिओ इथपर्यंतच. तर भेटूया एक छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.